भारताचा लाहोरवर ड्रोन हल्ला अतिशय महत्वाची बातमी आहे. पाकिस्तानमधल्या महत्वाचं शहर लाहोरवर भारतीय लष्करानं हल्ला केलेला आहे. ड्रोन हल्ला झालेला आहे.
एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते. भारतानं आता पाकिस्तान विरोधात मोठं पाऊल उचललेलं आहे. भारतानं लाहोरवर ड्रोन हल्ला केलेला आहे.
पाकच्या कुरापतीनंतर भारताचाही पाकवर प्रतिहल्ला आहे. लाहोरमध्ये थेट भारतीय सेनेनं ड्रोन हल्ले सुरू केलेले आहेत. ड्रोन हल्ल्याने पाकिस्तान हादरलेला आहे.
आपण पाहिलं जेवढे पाकिस्तानने हल्ले केले होते, जेवढे ड्रोन भारतामध्ये पाठवले होते ते एक एक करून भारतानं पाडलेले आहेत आणि आता भारतानं प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे. भारताचा पहिला हल्ला लाहोरवर ड्रोन हल्ला आपण पाहतोय. पाकिस्ताननं या कुरापती केल्यानंतर आपण एक पुन्हा एकदा बघतोय भारतानं आज लाहोरवर ड्रोन हल्ला केलेला आहे.
आता पाकिस्तानची खैर नाही. भारताचा लाहोरवर ड्रोन हल्ला अतिशय महत्वाची बातमी आहे. पाकिस्तानमधल्या महत्वाचं शहर लाहोरवर भारतीय लष्करानं हल्ला केलेला आहे. ड्रोन हल्ला झालेला आहे.
एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते. भारतानं आता पाकिस्तान विरोधात मोठं पाऊल उचललेलं आहे. भारतानं लाहोरवर ड्रोन हल्ला केलेला आहे.
पाकच्या कुरापतीनंतर भारताचाही पाकवर प्रतिहल्ला आहे. लाहोरमध्ये थेट भारतीय सेनेनं ड्रोन हल्ले सुरू केलेले आहेत. ड्रोन हल्ल्याने पाकिस्तान हादरलेला आहे.
आपण पाहिलं जेवढे पाकिस्तानने हल्ले केले होते, जेवढे ड्रोन भारतामध्ये पाठवले होते ते एक एक करून भारतानं पाडलेले आहेत आणि आता भारतानं प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे. भारताचा पहिला हल्ला लाहोरवर ड्रोन हल्ला आपण पाहतोय. पाकिस्ताननं या कुरापती केल्यानंतर आपण एक पुन्हा एकदा बघतोय भारतानं आज लाहोरवर ड्रोन हल्ला केलेला आहे.
आता पाकिस्तानची खैर नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.